सुप्रभात. आम्ही आता मामाकडे चालला. एसटी जर लवकर इली. चला, होय होय, आयेक घाई लागली आहे, माहेराक जाता ना. 200 आणि पुढचे 200. मे महिन्यात मजा करून गेला. आमचं गाव पश्चिम साईडला आहे आता. आई काय म्हणतो? जांभळा ह्या वारुळ. लोक म्हणतात किरडा, नवरा काय नसतात. ती बघा लाल परी इली, ती बघा. ती बघ परी गाडी इली. चला चला चला, जाऊ दे. आहे पुढे कंडक्टर काका पण इले. आता वैभववाडी रोड फोंडा मार्गे नाही हा. ह्यो फोंडा जाता रोड, ते कोल्हापूर जिल्हो इलो. पागल झाला हो. मंडळी, माझा मामा. ह्या बघा, कडे सगळा फ्लायओव्हर हा मोठा.
गणपती चालले तेव्हा.
आणि आता आचरा रोडचा टेंडर पास झाला, ब्रिजचं काम लवकरच होणार हा. हे बघा, ही उर्सुला वरवडे, प्राथमिक आरोग्य केंद्र वरवडे. आता राजू मामा आमचे काळीज भाजतात बघा. घे मामी, होता करपलं बघ. पोट्ट बाजू. हा, माझा काळीज खाऊन झाला. मंडळी, ह्याच्यानंतर वडे करणार. गावाकडची मामी बघा, लास्ट नंबर एकदम. हे बघा कसे फुगीर वडे गेला ना बघा. कलर बघा, कलर कसो फरक आहे बघा. मंडळी सुप्रभात, गुड मॉर्निंग. ए पाणी भरला, टाकी फुल झाली. सुप्रभात. आम्ही आता मामाकडे चालला. समोर आजी बसली आहे ती बघा. जाऊन येतो. हा, ये जेवक संध्याकाळी. चला भावानो, जाऊन येतो. मंडळी, आता आम्ही काल इलाव तसे शॉर्टकट चाललाव. बाबा म्हणतात लवकर पोचा ST stand जवळ. जवळच आहे ना आमका, 1 किलोमीटरच्या आतच आहे. काल इलाव आम्ही ना चालत थंय. आई पुढे चालता ती बघा. आई आमची पुढे जाता कशा माहिती आहे? ST जर लवकर इली ते का थांबवते म्हणता. चला होय होय, आयेक घाई लागली आहे, माहेराक जाता ना.
रिक्षा उजेला 400 रुपये देऊ बाई.
रिक्षाक पैसे जातले तर आयेक टेन्शन आहे.
400 घेता ना, 200.
200 आणि पुढचे 200 असं तिचा हिशोब हा. नाही नाही, ST अजून खाली नाही गेली.
सुगरण चल लवकर. काय गो, पाय दुखाक लागलो काय? चल भाऊ चल, हिरो चल. अजय बरं चलता परी पुढे पुढे. मे महिन्यात मजा करून गेला आणि पुन्हा येला आमच्याबरोबर. मी येते पप्पा. हे बघा कसं हसता. परी कसं वाटतं गावात? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओझरम पश्चिम. आमचं गाव पश्चिम साईडला आहे आता, समुद्रपट्ट्यात. आमचे जिजी आजोबांनी पण येतात. हे बघा हे बसलेत. आता ST खाली गेली मग थंय ना उठान स्टॉपला येतले. ही आमची शाळा इयत्ता चौथीपर्यंत आणि वरची आधी पहिली ते सातवीपर्यंत. आई काय म्हणतो जांभळा? खंय जांभळा? हा
खाली पण पडली.
हे बघा जांभळा बघा कशी
खाली किती पडली बघा.
खाली पडली हं. बघा, रस्त्यात पण पडले जांभळा. ह्या वारुळ या किड्यानी घातलेला असतो मुंग्यांचा. लोक म्हणतात किरडावा, पण किरडावा नाही. किरडावा म्हणजे काय? जनावर. जनावर काय नसतात, जनावर असतात आजूबाजू, पण मेन मुंगे मुंगे बांधतात, मोठे मुंगे असतात ना. एसटी इली बाजू का परी? ती बघा लाल परी इली ती बघा. बघा आज लाल परी आहे. काल आम्ही दुपारी इला होती निळी होती, आता लाल इली. आता ही अशी खाली जातली शिरवली महादेवाच्या वाडी आणि एक 5-7 मिनिटात येतली बघा रिटर्न. जरा टेक थंय आता आई बसली ना, पाय दुखता ना तुझं. वरच्या बाजू हकडे तळीवाडी आता आणि हकडे ही तेलीवाडी. ST निवारो इकडे बांधलेली आहे. गुरण आणि आई बसली आहे. ती बघ परी गाडी इली. हया काय मालवणी बोलायला लागलं काय गावा घेऊन येता ती आता दिसतली बघ. आता आरामात चढा, मागे जाऊन बसूच आपण. काय तुषार ओळखलं की नाही? बरं ना?
हा, दाढी कधी दाढी दाढी कधी क्लीन शेव चालूच असता. ही बघा ST इली. एवढी माणसं सगळे चढतली आता एवढी माणसं. आपणाक मागेच जाऊचा, एकदम मागे आई, एकदम मागे बस. हा, आपणाक कणकवली जाऊचा ना डायरेक्ट. चला लवकर, खय बसला आरामात. जीजी धावतच. चला चला लवकर चला. सिनियर सिटीजन किती तर सांगा माका. तरळ्यापर्यंत किती? दोन ना? चला. चला जाऊ दे. हा. काय बसली? सुग्रण काय बसली अकडे? हो, तुमचं तिकीट आहे ना? थांबा काढते. थांबा काढते. थांब काढते. सरळ आम्ही एक, दोन, तीन. आणि
दोन लेडीज, एक फुल.
हा, हा, इथे हाफ.
हाफ आहे ना? एक फुल, एक हाफ, दोन लेडीज.
हा, एक फुल, एक हाफ, दोन लेडीज आणि एक जेंट्स. मंडळी, आता आमची ST पुढे जातली हा. फक्त तिकीट पुन्हा काढूची लागणार. तर आता आम्ही पुढे येऊन बसलो जरा मस्त सुटसुटीत.
1258, तरळे कणकवली जाणारी बस, तरळे कणकवली.
आहे पुढे बसलो.
बेटा वेणे.
एक पेपर कुठला आहे?
तरुण भारत आहे, पुढारी आहे, रत्नागिरी आहे.
एक पुढारी द्या भाऊ.
आहे ना, आमच्या प्रहार घेतला ना? प्रहार घेतला आहे.
हो.
काय इली बातमी?
बातम्या पेपर वाचते आता समजेल ना.
उद्योग चालू झाले की नाही?
उद्योग चालू होतील आता.
इले ड्रायव्हर काका इले ते बघा. सुटली आता. कणकवलीत जाणार आता आम्ही. कंडक्टर काका पण इले. सुटली आता तरळ्यात ना. नाधवडे वैभववाडी रोड. आता चालली कणकवलीच्या दिशेने चाललो.
कणकवली कणकवली मगाच सारखाच तेव्हा. एक फुल, एक हाफ, दोन लेडीज. किती आले?
एक फूट दोन हात.
हे घ्या. नांदगाव मार्गे कणकवली, होंडा मार्गे नाही.
चला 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 चला.
होंडा मार्गे येता मागना. बसा बसा. हे आमचे पाहुणे भेटले मंडळी, गणित आमांचे कदम आहेत. आमच्या मावशीचे जाव लागतात ते. आता आमच्या ओझरम गावामध्ये स्थायिक आहेत ते. नांदगाव इला नांदगाव मंडळी, नांदगाव आहे हा. आहे ना, ह्यो फोंडा जाता रोड, फोंडा घाट लागता मग. आणि फोंडा घाट चढून उतरला, हा बाय बाय. फोंडा घाट चढून उतरलास की ते कोल्हापूर जिल्हो येलो. वागल नाही लावत सगळे, वागल लावतो. मंडळी, आता आम्ही उतरतलो मार्केटला, उतरतलो बाजारात, स्टँड पर्यंत जाणार नाही. खाव घेऊ जा ना आता. आहे मार्केटलाच उतरूया ना?
होय.
हा.
हा, होय होय.
ICICI bank, bank of India. आता कणकवली शहर मोठा मंडळी, सगळं बँक, HDFC पण हा, सारस्वत बँक हा. चला उतरायचा बरे आता, मजा येईल. चला चला, येतो, भेटूया पुन्हा. चला दादा. हा. घरी सावकाश पाठव.
चला आता आम्ही आमच्या मामाक फोन करणार आहे ना, आणि मग आम्ही मामाकडे जाणार.
ते आई.
अरे बघ मामा येले आमचे, बघ मामा येऊन उभे राहिले. मंडळी माझा मामा माझ्या एवढं दिसत असलो तरी मामा होतो माझो, माझ्यापेक्षा लहान आहे. आता आमका नेऊ गेलो हा. थांब जरा खाऊ घेतो.
अजून काय खाऊ? अरे हे आले ते.
शेट आले मग शेटच जातो.
ठीक आहेस ना?
चल झाला, काय काय घेतला आहे?
काय काय घेतलं तो?
हा चला मंडळी, आमचा कणकवली मार्केट हा. हल्ली माका योग भेटला नव्हता मे महिन्यात, पण जमला ना तेवढा. एक धावती भेट दिला वरवड्याक फक्त. ह्या बघा कडे सगळा फ्लायओव्हर हा मोठो असो, आणि या साईडला कडे ST stand हा, बस स्थानक ता बघा दिसता. नारळ कसो? नारळ द्या कसो आहे हो?
25, 25,
25चे 2 द्या, चांगले द्या. ह्यो 20 आलो
20.
आणि ह्यो 30. 25चे द्या 2, पाणीवाले द्या व्यवस्थित. नाही ना फुटला होय तो, नाही ना काहीतरी वाटला फुटल्यासारखं. नाही ना ही धार वाटली. ठीक आहे. आता बाजार थंड ना,
आता मग यावेळी बोलतो.
आता डायरेक्ट काय श्रावणात चालत. चला ह्यो आचरा रोड मंडळी.
गणपती चालले तेव्हा.
हे बघा गणपतीची तयारी चालू झाली आहे 3 महिन्यापासून.
कधीच जाशील तिथे.
आणि ह्या पोस्ट कडे
जुना पोस्ट, नवीन तिकडे.
जुना पोस्ट, नवीन आता तिकडे बांधले नाही. आणि आता आचरा रोडचा टेंडर पास झाला, काम लवकर चालू होतला पावसानंतर. तुमका प्रगती दिसतली पुढच्या वर्षभरात म्हणा. हा, या टॉकीज पर्यंत इकडे कणकवली लागता आणि हा पोलीस स्टेशन कणकवली देता आणि नंतर मग कलमठ लागता.
पोलीस स्टेशन.
इकडे आता आम्ही कोंबडा विचारणार आहोत. या कणकवलीचा टॉकीज आहे. फेडरल बँक पण चालू झाली आहे बघा. SBI bank पण हा कणकवलीत पहिल्यापासून. असं बरंच बँक होत. आता आम्ही कोंबडा विचारू चाललो. निघाला होता वरवड्याक आजोळाक मामाकडे, कोंबडो घेतला. हे बघा हातात होता माझ्या.
पाटला टाकू नको झालं, पाटल्यावर पाय खाली टाक.
हा कोंबडो अंगावर आहे तो.
मग नाही तर नाही नाही. अरे कपड्यांना.
शिटलो हा, घाबरलो. हा, मामा म्हणता शिटात तर बाजूक ठेवते का जरा, घाबरता ना तो. गाडी बघतो, गाडी बघ. ही बघा आता ही आमची वरोड्याची नदी येतली, पावसात पूर्ण भरून वाहता. आणि आता या ब्रिजचं काम लवकरच होणार हा. भरपूर जुना ब्रिज आहे हा. इकडे गणपती विसर्जन करतात हे. इंग्लिश मीडियम शाळा बघा. ह्यो आहे ना वरवड्याचा फाटो चालू होता हे बघा.
11.
आणि पुढे तकडे गेलो तो आचरा रोड. हे बघा ही उर्सुला वरवडे, ही उर्सुला शाळा अशी मोठी इंग्लिश मीडियम. मामाची सगळी मुलं आमची या शाळेत शिकली आणि अजून शिकतात. तशी उर्सुला इंग्लिश मीडियम वरवड्याची शाळा. बघा म्हणजे सगळी सोयी आहेत गावात. मुंबईत काय ठेवलेलं नाही, पण आपली माणसांका कळत नाही ना, मुंबई हवी गावात सगळा. काय मामानू,
दिसता तर सगळं आमका काय.
ह्या दिसता सगळा आमचा, पण काय कामाचा नाही. त्याच्या नाक्यावर आता आतमध्ये जाताना हॉस्पिटल आहे बघा गव्हर्नमेंटचा, प्राथमिक आरोग्य केंद्र वरवडे. ही बघा पुढे सावंतवाडी मामाची आमच्या वाडी चालू होता. आणि ह्यो आता रोड घरापर्यंत झालेलो हा. डागडुजी आता पुन्हा करणार. होय ती ही दिसता ती परबवाडी मंडळी, परबांची घरा, वशिकेश्वर मंदिर सावतांचा. पाणी बघा कसा चुलीवर तापवले नाही बाहेर तपिलात कडकडीत एकदम. मांजराक शिजायच्या अगोदरच वास लागलो. पाटरचा वाटा बसता ना, ह्यो काय पाटो बरोबर मोठो पाटो. हे बघा मंडळी,
आजोबा पंजोबांसून पाठवा तो.
आजोबा पंजावांपासून पाटो असा मामा आमचं सांगता. मी एका बरीच वर्षा बघतोय, किती वर्षानुवर्ष ठेवलेलो होतो. मंडळी हे गावठी कोंबड्या कापूच्या अगोदरच धुवून घेतलेलो होतो आणि आता ह्या साफ करून घेतल्यानंतर बारीक करून झाल्यावर आता धुणार नाही. जसं आपण बॉयलर चिकन कापल्यावर धुताव मुंबईत किंवा हे गावाकडे पण सर्रास तुमका तुम्ही बघितलं असाल तर बॉयलर चिकन कापल्यावर पण धुतला जाता, पण गावठी चिकनला धुवत नाही. हे आता असाच शिजवणार. तर आमचा व्हिडिओ असंच बघत राहा. आता एका चुलीवर शिजवणार. आता राजू मामा आमचे काळीच बसतात बघा, आणि भाचीसून उभी आहे बाजू सुगरण.
मीठ लावूया ना.
नंतर जरा काढ. काय होईल रे ते जाऊन दे
आता व्यवस्थित करा राजू. मीठ लावलं ना, मीठ मसाला.
लावले लावले.
परत टाक.
आणि फोडणीची तयारी झाली की नाही? कांदो बिंदो चिरता की नाही?
चिरता.
कोण मामी, मोठी मामी चिरता?
मोठी मामी.
आज कुठं गोळी.
शेणी घेऊन ये ना.
बा एकदम काळा कुटकुटीत हव्या करप.
समजलं, काळा झाला का मग भाजला, नाही तर कसं आहे कच्चा.
वर.
फिरू का असं उलटा उलटा येणार.
फिरवलंय.
तुका काय गरम होणार नाही जास्त. एवढे एक्झॉस्ट पण चालू केलंय, घाबरा नको. इली आमची मामी, इली मोठी मामी.
अरे पण बाबा आग पेटायला फोडणी घालून आग.
आग पेटली, तू तयारी कर.
आणून देते मी.
का आणलंच काय याच्यात? वाटप. ती बघा इली.
गावठी रसा म्हण, गावठी रसा.
आणि बसा. गावठी रस्सा म्हणता मामी. घे मामी, होता करपला बघ.
काळी दाखव तू.
काळीजा माझा.
कोंबड्याचा.
मग
काळीज आणि पोट्टा पण आहे.
उतरला काळीच का? पोट्टा पण आहे. दिरान पोट्टो पण ठेवला ना.
ब
मस्त मंडळी बघू शकतास या काळीजा आणि होतो पोट्टो बाजू. आता बघा टोप ठेवल्या ना मामी आणि तेल पण ओतल्या ना, मस्त असं आग पेटवल्या. गावाकडचं गावठी कोंबड्याचा चिकन किंवा मटण खाऊ एक मजा वेगळीच असते. फोडणी घालता कांद्याची.
आला लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट टाकता. मंडळी आता आकडे चुलीवर ह्याच्यातला अर्धा काढून घेतलेला मटण, तर चुलीवर आता घट्ट करणार. आमची मोठी मामी गावाकडची करता.
ती नाणी बाजूची.
मसा हा बाजूची नाणी राजू लो माका सांगता बाजूची नाणी, माका माहित आहे नाणी आहे ती. बघा मस्त असा झणझणीत असा कलर आतापासूनच दिसता. म्हणजे आता आग पेटवता अजून आणि मटण आता जरा शिजूक ठेवल्या ना, आणि थोड्या वेळाने त्याच्यात वाटप टाकणार, मालवणी वाटप आणि मीठ टाकणार. मग असं झणझणीत तयार.
आता शिजूसाठी वरनं झाकण पण ठेवलं ना मामी. अकडे सुगरण चुलीवरचा भाजलेला काळीच खाता.
काहीच खाता.
हा माझा काळीच खाऊन झाला, आता कोंबड्याचा खाता. हा, मामीच बघा असा गेला. असं मी विनोदी कलाकार पण आहे.
तू विनोदी कलाकार का?
मग
मग
तूच सांग माझ्याबद्दल.
ऋषी भारी माणूस.
भारी कसलो.
मग आता वडे करूचे.
कड तरी होते.
कडतरी येऊ दे.
मंडळी ह्याच्यानंतर वडे करणार, मग वडे करून झाले की आम्ही जेवक घेणार. मंडळी मांजरे बघा कसे आराम करतात. बाप रे सगळी बसली. हा मंडळी बघा, माझी परी पोरगी लेक पण बसली माझी.
तुझी पोरगी पण आहे. हा.
गावाकडची मामी बघा लास्ट नंबर एकदम शेवटची, ती पण बसली. हा आमची राण्यांची जाती
7 नंबर. वडे तळते.
फोंड्याची. वडे तळता म्हणता, दाखव तरी वडे.
हे काय सोडले आता इथे.
मस्त. आणि ही आमची मामांची लेक वडे थापता. अरे वा, मदत करतात सगळे. परी काय गोळे करत गो परी, भूक लागली हा, वडे खा तळून झाल्यावर. एक वडो जाते का? हे बघा कसे फुगीर वडे गेला ना बघा, तळल्यान मस्त की. मामींचा हात कोण पकडणार नाही जेवणाच्या बाबतीत. मंडळी अशी गावाकडे येऊन चुलीवरचा मटण म्हणजे मटण म्हणजे कोंबडीचा चिकन, पण गावठी कोंबड्यांचं जा चिकन असतं किंवा मटण म्हणतात त्याचा खाऊची मजा वेगळीच असता. आणि ही फुकणीन चूल फुकायची.
आणि
मामी काहीतरी सांग तरी नवीन.
चुलीवरची भाकरी किंवा चुलीवरचे वडे, चुलीवरचं चिकन, मटण काही असेल तरी चुलीवरच आम्ही बनवतो इकडे सगळेजण आले तरी.
अच्छा अच्छा. मंडळी अकडे आमच्या आजोळी ना या पाहुणी जर जास्त येली ना तर चुलीवरच करतात हे लोक जेवण.
जास्त करून हा चुलीवरतीच. हा.
तर वडे असतील तर चिकन बिकन भाकरी तर हे चुलीवरच करतात.
भाकरी. हा.
तर बाहेर कसा बरा पडता आणि गावाकडे चुलीवरचं जेवण खाऊची चव वेगळीच असता. तर बघा कशी आता वडे गोळे करून वडे थापतात. अकडे वडे थापूक लेक बसली हा मामीची. आणि माझा परी बघा मदत करता गोळे, एका ती सवय जा मुंबईपासून.
वरवडे गाव सगळ्यांका आवडता.
आमका आजवळ म्हणजे आमका बालपणापासून आजवळ आमचा प्रिय. मी सातवीत असल्यापासून आजोळा घ्यायचोय आणि एसटीन पुढच्या सीटवर पाय टाकून असो ड्रायव्हरकडे बघतच यायचोय. आणि माझो राजू मामा पाटलारा घयच ना, ही पडवी नंतर झालेली हा. पहिली ही वरची पडवी होती. तर तेव्हा ऋषी येतलो ऋषी येतलो तेव्हा ह्या मामीचो काय पत्त्या नव्हतो. तर लहानपणी आमचं लहानपणीची गोष्ट सांगतोय. तर मग ती मजा वेगळी होती. आजोळ ह्या सगळ्यांकाच प्रिय असता.
काय मामी, बरोबर की नाही?
हो, बरोबर. वरवडे गाव सगळ्यांचं एकदम खासच आहे ना.
आणि प्रसिद्ध पण हा, कणकवलीपासून 5 किलोमीटरच्या आतच हा.
कोणी पहिल्यांदा जरी पाहुणा आला तरी म्हणणार की परत आम्ही येणार तुमच्याकडे, बरं वाटतं असं.
मामी सांगता आमची. मंडळी, तुम्ही पण यावा, तुमचं पण पाहुणचार केलो जाईल.
अवश्य.
कधी पण तुमचं मूड झालं तर सांगा.
अवश्य अवश्य. चिकन वडे.
हा, तर चिकन वडे असतील किंवा काय असतात तर तुम्ही तसा सांगा. पाहुणचार तुमचं कधीही केलं जाईल अशी त्यांची तयारी असता. बाय, तू काय घेऊन बसलं? वडे खातस काय?
हम्म.
तू का आराम आहे मग?
आराम आज मामी जेवण.
मामी सासू कामा करतात आणि तू आराम कर. हा.
अरे मग काय.
होय तर काय रस्सो झालो तो दाखव तरी कसं झालो तो. मस्तपैकी असं असतो लो. मामीन केला ना, मोठ्या मामी?
मोठ्या माम्याने हे बघा.
अरे वा रे वा, मस्त, एक नंबर. गावाकडची मजाच वेगळी. आणि इकडे आमची लास्ट मामी काय करता?
वडे तर.
वडे तळता, फुगवता. फुगवल्यान बघा मस्त. एका हातान सोडता, दुसऱ्या हातान काढता आणि अकडे लेक मस्त थापता वडे.
हम्म.
हे बघा, मस्त एक साईज. शिकवलं कधी लेकी?
लेक माझ्याबरोबर काम करता कोण नसला की.
बरं, चांगला कामा करू का होई.
मग काम करू, आईक मदत नको करू.
माझी लेक तिकडे आमलेट टाकता मुंबईत.
आईक मदत करू का जावी ना अशा वेळी, रोज नको.
नाही नाही, पाहुणे लेकी जरा मदत हवीच.
हा, करता.
मस्त असे फुगतात बघा वडे. आमच्याकडे मंडळी असे अख्खेच वडे असतात.
हम्म.
काही ठिकाणी भोकाचे वडे असतात.
हम्म.
आमच्याकडे ते आम्ही ह्या पद्धतीतच करतो.
नाही ते आपल्याकडे इकडे असेच.
बघू शकतास तुम्ही, असे वडे तयार आहेत. आता ह्या जर चिकन झाला किंवा तुम्ही मटण म्हणशाल, ह्या मटणावर आता वडे मटण मस्तपैकी ताव मारतले आता सगळे.
ताव मारूचा.
सगळे थंय बाहेर वेट करतात, वाट बघतात. अकडे यांचो घाम निघालो आणि बाकीचे आहे ते जेव बसतले.
18 वर्षात चुलीवरचे वडे करता.
अकराशे चुलीवरचे वडे करत. मस्त, एक नंबर. पण वडे
नाही, पहिले आमच्या आई करायच्या, सासूबाई.
बरोबर.
हम्म. त्या आता त्या हे झाल्या म्हणजे हा, नंतर मग आम्ही त्यांच्या मागे आता आम्ही दोघी पण करतो.
म्हणजे बरोबर बरोबर.
हा.
पहिली आमची आजी करायची.
हम्म.
आता आजी आमची ह्या जगात नाही आहे मंडळी.
हा, त्या नसल्यामुळे आता आम्ही पण हे सगळं आईनेच शिकवलेलं आमका इकडे, कसे वड्याचे हे करायचं ते.
तिचे जरा आमची आमच्या आजीची आठवण येतं आमका. तर ते त्यांच्या मागे आता ह्यो दोन सुना, आमच्या दोन गावाकडच्यो मामी, मगाशी जी फोडणी घातल्या मटणाक, ती एक मामी आणि एक मामी सगळे संसार चालवतात आणि पाहुणचार पण करतात वेळोवेळी. चला मंडळी, असेच आम्ही तुमका व्हिडिओ एक एक शेअर करू. आता थोड्या वेळानं आम्ही सगळे जेवक बसणार, त्याच्यानंतर मग ह्या व्हिडिओची सांगता करताय. असंच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
इकडे वेदांत पण जेव बसलो हा. परी आमचा जेव बसला आणि आमची आई पण जेव बसली हा. मंडळी बघा, डिश तयार झाली, कोंबडी वडे. थोडी गावाकडची मजाच वेगळी असते रे.
म्हणजे पाऊस नाही पडत आहे.
हा.
पाऊस पडला असता मजा येईल असती.
सुक्या चिकन आणि गावठी रस्सो.
गावठी रसो.
कलर बघा, कलर कसो फरक आहे बघा चिकन.
सोलकडी, सोलकडी.
सोलकडी इली आहे.
लय भारी.
गावची ओरिजिनल सोलकडी बघा. मंडळी बघू शकता, मस्त आता सोलकडी ठेवून कशी डिश दिसता बघा, एकदम एक नंबर फुगलेले वडे. मंडळी, तर ह्यो व्हिडिओ हयच संपवते आता मी. तर ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तुमका कमेंट्स करून जरूर कळवा. बघा आमचे हा.
शेअर करा. धन्यवाद.
आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबू विसरू नको.
सबस्क्राईब करा.
चला, काळजी घ्या.